नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज बनवणार आहोत शिमला मिरची, भरली शिमला मिरची. तर बघू शकता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशी ही मी छोटी छोटी शिमला मिरची स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्यात ते आतील बीज अशी काढून घेतलेली आहे. छोट्या छोट्या शिमला मिरची घेतलेली आहे मी. बघू शकता सगळे बीज आपण काढायचे आहे त्यात. आणि त्याच्यानंतर आपण सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी आपण तेल तापवून घेऊ. त्यानंतर आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे आणि थोडीशी सोप घ्यायची आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा परतून घेऊ. मी दोन असे मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. छान असे तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. त्यानंतर आपण थोडासा खसखस घेतलेला आहे आणि दोन अशा हिरव्या मिरच्या आपण टाकून घेऊ. तर बघू शकता तुम्ही ना. त्यानंतर आपण मी टोमॅटो थोडे जास्त वापरलेले आहे, कारण थोडासा आंबटपणा येण्यासाठी. तर छान अशी परतून घेऊ आपण. टोमॅटो पण छान असे सॉफ्ट झाले पाहिजे. त्यानंतर आपण याच्यात मसाले ॲड करू. धनिया पावडर टाकलेला आहे. त्यानंतर आपण हल्दी पावडर टाकलेला आहे आणि छान असे परतून घेऊया. मसाले पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहेत. नंतर जिरे पावडर, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण थोडंसं तिखट टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तिखट कमी जास्त. तर बघा छान. आणि मी नंतर आमचूर पावडर पण थोडंसं घेतली आहे आणि भाजल्या शेंगदाण्याचं कूट थोडा वापरत आहे मी. तर बघू शकता तुम्ही छान असा शिजलेला आहे. आपल्याला सारण भरण्यासाठी तयार आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर अशा प्रकारचं आपलं सारण हे तयार आहे. तर चला मिरचीमध्ये आपण थोडंसं चम्मचने आपण छोट्या चम्मचने आपण सारण भरून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारचे पूर्ण आपण मिरचीमध्ये आपण जो सारण तयार केला तो भरून घेऊ. नंतर आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. याला आपल्याला शालो फ्राय करायची आहे. तर मिरची अशी ठेवून घ्यायची आणि त्यानंतर थोडं आपण झाकण त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. छान असे सॉफ्ट होतील. तर हे बघा आणि सगळ्या बाजूने अशी चहू बाजूने आपण फ्राय करून घेऊया. छान अशी शिजलेली शिमला मिर्च छान वाटेल तुम्हाला. सगळ्या बाजूने आपण शिजवून घेऊ, फ्राय करून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे मी सगळ्या बाजूने फ्राय करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली तयार आहे शिमला मिरची. कलर पण बघा छान अशी शिजलेली आहे. तर आपण एका पॅनमध्ये काढून घेऊया आणि खरंच खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. तर अशा प्रकारे आपली ही भरली शिमला मिरची तयार आहे. बघू शकता एकदम अशी सॉफ्ट अशी शिजलेली आहे. आतमध्ये मसालासुद्धा खूप छान असा शिजलेला आहे. तर बघू शकता, हे बघा किती छान असा मसाला शिजलेला आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. अशा प्रकारची एकदम सोप्या पद्धतीने केली आहे. तर धन्यवाद.